आत्मा नमस्ते सर्वांना. या ब्रह्मांडाची ऊर्जा आणि आज श्री कृष्ण जन्माष्टमी, श्री कृष्ण भगवंताची ऊर्जा आपण स्वतःमध्ये ग्रहण केलेली आहे. तर हे छान स्पेशल असं ध्यान, याचा अनुभव तुम्ही शेअर करत आहात. बोला दर्शना.
मॅडम, मला असं वाटत होतं की श्रीकृष्ण असं माझ्यासमोर बसलेले आहेत आणि फिरतात असं मला अनुभव, लहान श्रीकृष्ण.
खूप सुंदर.
असं एक असं असा झोका जसा वाटतो त्याच्यावरती असे फिरतात.
छान, मस्त, खूप सुंदर, छान. बीनाने माईक सुरू केलेला आहे.
अं, मॅडम, मगाशी मी जो अनुभव शेअर केला त्याच पद्धतीने आता बी मी वृंदावनमध्येच होते आणि स्वतः कृष्ण कन्हैया मला घेऊनच दर्शनाला बाकी बिहारीच्या मंदिरात स्वतः घेऊन चालले.
खूप छान.
तोच अनुभव परत खूप, जसं मी म्हणले ना, कृष्ण कृष्ण बोले आत्मा मेरी, तेच म्हणजे हृदयात जसे काय ते जणू असे म्हणजे बसलेच आहेत आणि प्रचंड ऊर्जा देत आहेत, प्रचंड.
खूप सुंदर. छान, मस्त. करुणा.
हा हा मॅम, मला ना थोडं डोक्याच्या इथे असं हे झालं, असं फुटफुटल्यासारखं थोडस झालं आणि मेडिटेशन छान झालं.
हा, खूप मस्त, खूप छान. येस, आनंदी आनंद सर्वीकडे.
छान वाटलं.
लीना.
मेडिटेशन छान वाटलं.
काय म्हणते आपली तयारी?
चालू आहे.
बर,
कोणती तयारी?
कोणती करायची आहे? <laughs>
<laughs> क्लासेसची चालू आहे.
आता तुम्ही ठरवा कोणती करायची तर.
जी आमची जी आमची इच्छा आहे ती आम्हाला पूर्ण करायची.
<laughs> होणार?
Thank you madam.
होणारच असं म्हणा. आहे ना? खूप सुंदर, खूप छान, खूप छान. कोण होतं छान अधिक तल्लीन झालेलं? पूजा. काय कसं झालं मेडिटेशन?
आत्मा नमस्ते. खूप सुंदर झालं. म्हणजे माझ्या सहस्रार याच्यामध्ये आज्ञाचक्रामध्ये मला ब- श्रीकृष्ण बासरी वाजवताना मला दिसतोय पुन्हा, असं खूप छान फील झालं. म्हणजे खूपच तल्लीन व्हायला झालं मेडिटेशनमध्ये. खूप सुंदर वाटलं.
आनंदी आनंद.
अ, जसं जसं तुम्ही म्हणायच्या आधीच अ, ते माझ्या याच्यामध्ये मला आज्ञाचक्रामध्ये दिसत होतं, असंच अ, वाटत होतं की तो तिथे आहे. आणि त्यावेळेला एकदम एकदम वेगळंच वाटलं की आ- असं कसं होतंय.
मस्त.
छान वाटलं.
मस्त, खूप सुंदर, खूप सुंदर. विजया दामले.
हा.
विजया.
हा, छान वाटलं आणि ते उलट परत मूलाधार पासून सहस्त्रार चक्रापर्यंत अशी ती ऊर्जा परत अ, जाऊन पोचली, भरून राहिली असं वाटलं.
मस्त.
हम्म.
खूप सुंदर.
हा, फक्त आता मला ते झोपेसाठी असं त्याचा छान उपयोग होऊ दे.
हा. <laughs> सगळंच होणार आहे.
हम्म.
वेट अँड वॉच आहे ना, सगळं काही होणार. हा, दुर्गा, माईक सुरू करा.
नमस्ते.
हा, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम.
एकदम छोटे छोटे.
हा, जेव्हा मॅडम आपण मेडिटेशनला सुरुवात केली, ज्यावेळेस मी हास्य म्हटलं ना, तर त्यावेळेस मला पूर्ण म्हणजे आपण हसतो ना तसा हसू आला.
असा आवाज ठेवायचा का सरळ
हसत नाही फक्त मला समजत नव्हतं मॅडम, हस हसू कसा येत होता आणि आपण अ, खडखडून हसली मी आणि पूर्ण अ, आज्ञाचक्रापासून जे आज्ञाचक्रापासून आपण ऊर्जा ऊर्जा घेतली आपल्या सहस्रार चक्रापासून, तर त्यावेळेस जसे हृदयाचे ठोके असतात ना, तसे माझे अ, प्रत्येक चक्रावर ठोके ठोके
खूप छान. दुर्गा, तुमच्याकडे रेंज नाही त्यामुळे तुम्ही आम्हाला दिसत नाही आहात, पण तुमचा फक्त आम्हाला आवाज आला. खूप छान, खूप छान.
गेली होती. हा, आत्मा नमस्ते.
आता बोला दुर्गा. हम्म.
हा, ज्या हा ज्यावेळेस आपण स्मित हास्य म्हटलं ना मॅडम, त्यावेळेस अ, स्मित हास्याने मी एकदम खडखडून हसली. म्हणजे मला समजलंच नाही कसं काय हसायला आलं. मी स्मिताने खडखडून हसू आला. आणि ज्यावेळेस सहस्रार चक्रामधून आपण ऊर्जा घेतली, पण आपण ऊर्जा घेतली ना, त्यावेळेस प्रत्येक चक्रावर माझ्या हृदयात जसे ठोके पडतात ना आपल्या, तसं धडधड झालं. ऊर्जा खा सहस्रार चक्रापासून मुलाधारापर्यंत आणि मुलाधार
छान. खूप सुंदर, मस्त.
चक्रावर झालं.
छान, छान.